काय सांगा नाही ही तर सुरुवात आहे आता जवळपास एकवीस हजारची लीड आम्हाला अकराव्या राऊंडमध्ये मिळालेली आहे अजून खूप राऊंड जाणं बाकी आहे टोटल चोवीस राऊंड असतात म्हणून मला विश्वास आहे की जो आम्हाला अपेक्षित विजय होता तो त्याच पद्धतीचे आकडे तुम्हाला चोवीसव्या राऊंडपर्यंत दिसतील असा माझा थांब विश्वास आहे म्हणून त्या पद्धतीची तयारी आमच्या सगळ्यांची आहे कुडाळ आणि राजापूर येथेही मोठ्या प्रमाणात लीड नारायण रणेना दिसतं आहे जिथे उघड्याचे आमदार आहेत काय सांग शेवटी हा ह्या पुढे कोकण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हा भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए आणि महायुतीचा बालिकिल्ला असणार आहे यापुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला हे चित्र पुढे दिसेल म्हणून इकडच्या जनतेचे आता अजूनपर्यंत जन चोवीसव्या राऊंडनंतर मी त्याच्या मतदारसंघाच्या जनतेच्या निश्चित पद्धतीने आभार मानेन पण जी काय सुरुवात आहे ती निश्चित पद्धतीने दमदार आहे कुठले विनायक भाऊराव राऊत किंवा लहू राऊत आम्हाला कन्फ्युजन झालंय कारण का आता असं दिसत आहे की लवू विनायक लहू राऊत ह्या राऊतांपेक्षा पुढे जात आहेत म्हणून ते निकालानंतर बघू कुठल्या विनायक राऊतांना उत्तर द्यायचं जल्लोषासाठी जल्लोष तुम्हाला सांगितलं ना आम्ही सगळ्या चार्जिंग मोडवर आहोत बॅटऱ्या चार्ज होत आहेत आणि बॅटरी परस... फुल झाल्यानंतर तुमची कॅमेरा रेडी ठेवा परस... जल्लोष कसा परस... असतो हा महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ ठीक आहे काय सांगाल ना? तो अजून एकूण निकालावर मी अजूनपर्यंत लक्ष घातलेलं नाही कारण ग पूर्ण लक्ष ह्या मतदारसंघावर आहे एकदा सगळ्या इकडून लक्ष थोडं बाजूला गेलं तर मी एकूण निकालावर संध्याकाळपर्यंत बोल रत्नागिरी जिल्ह्यात मिळणाऱ्या आकडेवारीबद्दल काय सांगा नाही अजूनपर्यंत पूर्ण आकडेवारी येऊन द्या ना लवकर घाई कशाला तुम्ही करताय हां अजून घाई करू नका अजूनपर्यंत चौदा राऊंड जायचे आहेत चौदा राऊंड झाल्यानंतर टोटल चोवीस राऊंडचं योग्य पद्धतीने विश्लेषण आम्ही करू आणि आपल्यासमोर आमचं मत मांडू कोकणात पहिलंच कमळ रुजलं आता ह्या पुढे पहिल्यांदा ना ह्या पुढे कोकणामध्ये कमळलंच रुजणार घड्याळच रुजणार आणि धनुष्यबाणच रुजणार एवढं विश्वासनी सांग थँक्यू